हाय गाईज, तर आपण अ, बनवणार आहे आज choco mix, combine all the ingredients.
Hot chocolate.
Okay, hot chocolate. So आपल्याकडे ऑलरेडी सेटअप आहे त्याचा, ज्याच्यासाठी आपण ह्याच्यामध्ये तो हॉट चॉकलेट घेणार आहे. तर त्याच्यासाठी कोणकोणत्या गोष्टी लागल्या त्या सगळ्या आपल्या ह्याच्यामध्ये आहेत. सो एकच मिनिट हां. So let's me change the my angle. Okay, yeah, okay. So आपल्याकडे काय काय आहे ते <laughs> मोठे तुम्ही बघू नका. तर आपल्याकडे कोणकोणत्या गोष्टी आहेत ते आपण पहिल्यांदा बघू. तर आपल्याकडे काय आहे, पहिल्यांदा आपल्याला दूध घ्यायचंय, ज्याच्यामध्ये आपल्याकडे आहे चोको पावडर. हे आहे चोको पावडर, प्लस आपल्याकडे आहे हे बेकिंग पावडर, त्याच्यानंतर आपल्याकडे आहे हे फ्लॉवर पावडर आणि नंतर हे आपल्याकडे आहे चॉकलेटचे छोटे छोटे बाईट्स आहेत, हे बघा तुम्ही.
आणि आणि
आणि नंतर आहे आपल्याकडं, हां, what is this?
मशमेलो.
Marshmallow.
This is the marshmallow. Even I don't know. Okay guys, so this is the marshmallow. So अशा आपल्याकडे आहे. सो आता आपण एक एक ह्या गोष्टीमध्ये आपण मिक्स करू, जेणेकरून आपलं एकदम मिश्रण परफेक्ट होईल. So now now let's first take this choco powder. Okay, so let's take, because we can, आपण ह्याचं दोन गोष्टी बनवू शकतात, म्हणजे आपण ह्याचे दोन कप बनवू. सो सध्या आता आपण फक्त एक ट्राय करू सध्या तरी. ओके गाईज, सो तुम्ही बघू शकता पहिल्यांदा पाणी, ठीक आहे. सो मी पहिल्यांदा टाकतो पावडर. सो ह्याची अर्धी तरी कमीत कमी टाकू आपण, ह्याची अर्धी अर्धी तरी, म्हणजे आपल्याला सेकंड हे होऊ शकतो. ओके, या, ओके.
बस.
सो बघा, आपण आता अर्धी फिल केली आहे. सो सध्या बास, सत्ता सध्या एवढं टेस्ट करण्यासाठी. सो आपल्याला एक आयडिया येईल.
आणि बिस्किट म्हणजे
ए, तसं नसतं ओरडायचं मध्ये, बोल नको आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपण टाकत आहे ह्याच्यामध्ये बेकिंग सोडा. त्याच्यामध्ये तो आपण बेकिंग सोडा ह्याच्यात मिक्स करत आहे. So give me second. Okay, असू दे, it's okay. So नाव ह्याचं पण आपण अर्ध टाकू. ओके, सो तुम्ही बघू शकता मी कसं टाकतोय ते. Okay, great. This is the mix. Okay, one more time. Bus, this is the that much. Okay, so हे पण आपण त्याच्यामध्ये मिक्स केलंय. Not sure how to do this one. And तिसरं आहे आपल्याकडं, हे लाव, हे बसली आहे नुसती, लाव की, सॉरी गाईज. सो तिसरं आहे आपल्याकडं सोडा. सो आपण हे पावडर आपण ह्याच्यामध्ये टाकू, पावडर टाकू ह्याच्यामध्ये, पावडर टाकू आणि मग ते पण ह्याच्यामध्ये मिक्स करू आपण. ओके, सो ओके ओके हे पण आपण हाफ टाकले. का आपण हाफ टाकतोय? कारण की ह्या गोष्टीचं मिश्रण एकत्र व्हावं ह्याच्यासाठी सगळं आपण परफेक्ट टाकतोय. ओके, जसं की आहे आता राहिलंय आपलं. Okay, but we have spoon. So आपला स्पून बघा किती एकदम परफेक्ट स्पून आहे आपला. ह्याचा सँटाचा स्पून भेटलाय ह्या कप सोबत. सो खूप क्यूट आहे, मला हा खूप खूप आवडला. तुम्हाला जर हा पाहिजे असेल तर ह्याची लिंक मी तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये देतो. एक मिनिट बेबी, एक मिनिट. सो मी तुम्हाला ह्याची लिंक मी तुमच्या कमेंट बॉक्समध्ये देतो, तुम्ही हे करा. ओके, आणि हे आहे स्ट्रॉ आहे का? Is straw?
नाही, ते चॉकलेट आहे.
चोको आणि हे चॉकलेट आहे, हे पण आपण त्याच्यानंतर मिक्स करून टाकू शकतो. सो सध्या हे हलवण्यासाठी आपण ह्याचं आहेत का, कारण हे मिक्सचर परफेक्ट व्हावं म्हणून. सो याचं पूर्णपणे हे बघू शकता तुम्ही, दिसत असेल कसं वाटतंय ते, एकदा चेक करा तुम्ही. ओके, सो हे झालं. तर त्याच्यानंतर आपण बघतोय हॉर्समेलो. तर ह्याच्यामध्ये आपण हाफ तरी हॉर्समेलो टाकत आहे ह्याच्यातलं. सो एवढं हाफ मेलो टाकलं आहे. Okay, I think we need more. Okay, so सगळं नाही टाकू शकत, because दोन कप करणार आहे ना आपण Rajdeep. So okay, no problem, sometimes it's happen. So okay, ठीक आहे. आणि sorry guys, my family is like that only, I can't do anything. Okay, so okay, so हे बघा चॉकलेटचे छोटे छोटे हे आहेत आपले तुकडे. सो हे हे पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करतो. Okay, oh my god, okay, I think sorry, खूपच जास्त पडलं. आपण तुम्ही म्हणसाल काय बनवतोय हे मिश्रण, बट तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हे तुम्हाला जर आवडत असेल तर मी तुम्हाला ह्याची लिंक देणार आहे आपल्या यूट्यूब सेक्शनमध्ये, सो तो तुम्ही हे करू शकता. ओके, आणि हे आज तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये नवीन दोन माणसं बघताय, तर हे आहेत माझे भाची कंपनी. हा आहे माझा बारका भाचा आणि ही आहे माझी भाची. सो असे दोन गोष्ट दोन लोक आपल्या ह्याच्यात ॲड झालेले आहेत आज आपल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये. फायनली आपलं हे चोको झालेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करतोय. Here is our pasta. So कसं झालंय सांग राजदीप.
कसं झालं सांग. चांगलं.
Thank you. नीट बस पियला प्रांजली. प्रांजली तू पण सांग. प्रांजली त्याने आमचा डायरेक्ट डब्बा घेतलाय. कसं झालंय प्रांजली सांग. छान, thank you.